संख्या संख्या जाऊ शकतो हो पाठव तुम्ही जास्तीवर कुठं कुठं निलेश शेंगाळे दुसरा मॉल टाकीत आहे लक्ष असू देशा मेवण्याला गुड

खतरनाक खतनाक निशांगाळे खतरनाक खतरनाक

संदेश ने संदेश ने पोर वाचवला ना बॉल टाकलेले आठ बॉल किती पाहिजे अठरा अठरा पाहिजे होते ना दोन डायरेक्ट इकडे फेकला बाळा बाळा બેકાર બોલે બેકાર બોલે છોટા પેકિટ બરા ધમાકા છોટા પેકિટ બરા ધમા